आज डायरेक्ट चाकणवरून घरी empty यावं लागलं. राम राम मंडळी, जय शिवराय. मी साई पांचाळ, स्वागत आहे तुमचं आपल्या मिनी व्लॉगमध्ये. MIDC मध्ये गेल्यावर पहिली ऑर्डर भेटलेली सावरदरीची. पिकअप करायला गेलो आणि हे एवढ्या भल्या मोठ्या दोन गोण्या होत्या. कस्टमरला बोललं, कॅन्सल करा, लय ओव्हर साईज आहे. मग त्यांनी केली कॅन्सल. मग त्यानंतर भेटली वासुलीची ऑर्डर. चटकन पिकअप केली आणि पटकन निघालो. या कंपनी GE मध्ये द्यायचं होतं मटेरियल. इथले लय कुटाणे असतात भो, पण नशीब कस्टमर आला गेटवरती, मग दिलं मटेरियल. त्यानंतर भेटली दापोडीची ऑर्डर. हे छोटंसं इनोलप न्यायचं होतं. पिकअप केलं आणि निघालो. मग जाताना मस्तपैकी शिरा खाऊन घेतला आणि ड्रॉप लोकेशनला पोहोचून देऊन टाकली ऑर्डर. तिथून डायरेक्ट भोसरीत गेलो. मग भेटली 306 रुपयाने सावरदरीची ऑर्डर. पिकअप केली आणि दिली नेऊन ड्रॉप लोकेशनला. ऑर्डर काय पडत नव्हती म्हणून रगडा पॅटीस खाऊन घेतलं. त्यानंतर बऱ्याच वेळाने आले भोसरीची ऑर्डर, पण भेंडी नेटवर्क प्रॉब्लेममुळे टायर स्टेअरिंग फिरत होतं आणि गेली ऑर्डर.
ये भगवान, क्या जुल्म है!
मग परत काय ऑर्डर पडली नाही आणि ट्रॅफिक पण फुल जाम झालं होतं, म्हणून निघालो एमटीच घराकडे. व्लॉग आवडल्यास नक्की लाईक, कमेंट करा. फॉलो करायला तर अजिबात विसरू नका मित्रांनो. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.